छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुधवारी आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त शाळेंना सुट्टी आहे. हे लक्षात घेत शहरातील पालिकांच्या पी एम श्री मौलाना आझाद विद्यालय, Singapore international pre English school आणि न्यू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मंगळवारी प्रतिविठ्ठल रुक्मिणी रूप धारण करून आणि पंढरी पालखी खांद्यावर घेऊन शहराच्या विविध भागातून दिंडी काढून महाराणा प्रताप रस्त्यावरील एकटा विठोबा आणि पंढरपूरच्या विठ्ठलाला भरपूर पाऊस देण्याचं आणि महाराष्ट्रातील बळीराजा आणि जनता सुखावू दे असं साकडं टाकत पायदिंडी शहरातून काढली आहे. या पायदिंडी आणि पालखी सोहळ्याला ज्येष्ठ नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत यांनी ध्वज दाखवलाय. पालिका शाळेच्या मुख्याध्यापिका नीता पाटील, बीबी जाधव, ज्योती दिवेकर, पल्लवी भाकरे, सुवर्णा बोर्डे, राजश्री बंड, लता सुखासे, सुनीता वसावे, संदीप शेळके, विजय तगरे, वैशाली पगारे, ताराबाई घोलप तसेच सिंगापूर इंग्लिश शाळेच्या डॉक्टर ज्योती मोहन, बरखा पाटणी, रश्मी गुप्ता, रेणुका शिरसाट, पूजा दाढे यांनी सहभाग नोंदवलाय.
पूर्वसंध्येवर नगर परिषद मौलाना आझाद विद्यालय, पी एम श्री विद्यालय यांच्या वतीने या पिल्लू पिल्लू चौम्या मुलांची एक जागृती फेरी, एक विठ्ठला विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला, सुखी कर आम्हाला, हीच तुला प्रार्थना असं म्हणत हे पिल्लू पिल्लू चौम्या मुलं विठ्ठलाला साकडे घालण्यासाठी निघालेले आहेत. नगर परिषद मौलाना आझाद विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद आणि या विठ्ठल हे रुक्माई, या विठ्ठल रुक्माई या शिक्षिका आहेत. तिकडं ते आमची पालखी सुद्धा या ठिकाणी निघते. बोर्डेबाई आहेत, आमच्या शेलारबाई आहेत, त्यानंतर ज्योती दिवेकर आहेत, आमचे या ठिकाणी बी बी जाधव सर आहेत. आम्ही सर्व विठ्ठलाला साकडे टाकत आहोत की हे विठ्ठला, त्या महाराष्ट्रावर भरपूर पाऊस पडू दे, महाराष्ट्राचा दुष्काळ हटू दे, बळीराजा सुखावू दे आणि आम्ही सर्व आनंदात आनंदात राहू दे. म्हणा मुलांनो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. आता थोडं बघ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पाऊस दे आम्हाला.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.